हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी कॉमेडी जोक सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये असा कुठलाच व्यवसाय नाही की तो चालणार नाही. एखाद्यानं साप विक्रीचं दुकान जरी टाकलं तरी लोक घ्यायला गर्दी करतील आणि म्हणतील, घे घे, भांडण झालं की शेजाराच्या घरात सोडता येईल. आज मित्राला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो. डॉक्टर त्याला म्हणाले, चला बीपी बघूया. आणि ह्यो हरामखोर शांतपणे म्हणाला, सेंड करा, घराकडे जाऊन बघतो. आजकाल टीव्हीवर साबुन की ॲड देख देख कर पता ही नहीं चलता है कि नहाना है या खाना है. दूध, मलाई, केशर, बादामयुक्त.
有人，
पत्नी, मी 5-6 दिवसासाठी माहेरी चालली आहे. पती, पण तू नक्की कधी येशील? पत्नी, ते सांगणार नाही, तुम्हाला सरप्राईज आहे. पती, अगं सांग, नाहीतर कदाचित तुलाच सरप्राईज मिळेल. सासू, नवरात्रीत देवीसारखी संयम हवा. सून, हो, पण तुमच्या खुसपट काढणाऱ्या टिपणीवर संयम ठेवणे म्हणजे मोठं व्रत आहे.
有人，
सासू, नवरात्रीत रोज देवीसारखं वागायला हवं बर का? सून, हो, पण लक्षात ठेवा, महिषासूर मर्दिनी देवी रागावली तर महिषासूर कुठेही पळू शकत नाही. नवरा, डॉक्टर, माझ्या बायकोला एक आजार झालाय, दिवसभर बोलतच राहते. डॉक्टर, अरे ते आजार नाही रे, गिफ्ट आहे. नवरा, डॉक्टर, मग ह्या गिफ्टसोबत रिटर्न पॉलिसी आहे का? पेशंट, डॉक्टर, माझ्या डोक्यात नेहमी विचारच विचार येतात. डॉक्टर, कसे विचार? पेशंट, मी लॉटरी जिंकलो तर काय करेन? नोकरी सोडेन, बंगला घेईन, कार घेईन, सगळ्यांना पार्टी देईन. डॉक्टर, मग डोकं दुखतंय कसं? पेशंट, डॉक्टर, लॉटरीच लागत नाही ना म्हणून. एक विद्यार्थी दररोज दुपारी वर्गात डुलक्या काढायचा. शिक्षक रागावून म्हणाले, अरे वर्गात झोपतोस का? विद्यार्थी, सर, तुम्ही म्हणालात ना क्लासमध्ये डोळे बंद करून लक्ष केंद्रित करा. मी फक्त जास्तच लक्ष केंद्रित करत होतो.
<laughs> No, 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 no. <laughs>
शिक्षकाने विद्यार्थ्याची वही तपासली. प्रत्येक पानावर मोठे लिहिलं होतं, उद्या लिहीन. शिक्षक, हे काय आहे? विद्यार्थी, सर, प्रगतीचं काम उद्यावर ढकलतोय, कारण उद्याची शक्ती आजच्या थकव्यापेक्षा जास्त असते म्हणतात. स्त्रियाचं फक्त एकच दुखणं आहे. त्या जेव्हा पण भेटतात ना, अगं खूपच केस गळत आहे, सांग ना काहीतरी उपाय. आणि गंमत तर बघा, आत्तापर्यंत कोणीतरी बाई तुम्हाला टकली झालेली दिसली? हॉटेलमध्ये जेवायला गेले की जेवण येईपर्यंत एक तास शांतपणे वाट बघतात. पण घरी ताट वाढायला जर 5 मिनिटं उशीर झाला की तांडव सुरू होतो. कोणाकोणाच्या घरी आहेत असे नमुने? काही जण मोबाईलला एवढा अवघड पॅटर्न लॉक ठेवतात, जसं काय देशाच्या सर्व गुप्त फाईल्स यांच्याच मोबाईलमध्ये आहेत. माकड आणि ससा. माकड, अरे ससा, तू एवढा धावतोस का? ससा, कारण रोज माझा पाय जास्त वेळ झोपतो, मग उचलून धावतो. माकड, मग मी तुला मदत करतो. ससा, नाही, तू फक्त फोटो काढून सोशल मीडियावर टाक. एकदा गणिताच्या परीक्षेत शिक्षक फिरत होते. विद्यार्थी छोट्या चिठ्ठीवरून उत्तर लिहित होता. शिक्षकांनी पाहिलं आणि रागावून विचारलं, हे काय चाललंय? विद्यार्थी लगेच म्हणाला, सर, देवाचे मंत्र आहेत, लक्ष केंद्रित करण्यासाठी म्हणतोय. शिक्षक हसत म्हणाले, देवाची कृपा आहे म्हणूनच प्रश्न सोडवलेस का? विद्यार्थी, नाही सर, देवानेच उत्तर चिठ्ठीत लिहून दिलीत.
<laughs> No, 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 no.
शब्दाने शब्द वाढतात, म्हणून आम्ही तोंडी परीक्षेत शांतपणे बसायचो. कुठल्या मेल्या मुडद्यानं नांदायचा शोध लावला काय माहीत. उठलं सुटलं सासर माहेर, उठलं सुटलं सासर माहेर, वैताग आलाय. तर मंडळी, तुम्हाला माझे कॉमेडी जोक्स आवडले असतील तर व्हिडिओला लाईक एक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.